नमस्कार सगळ्यांना. पहिलं तर मी माझं नाव सांगते. मी आहे दीपाली आणि स्वागत करते तुमचं माझ्या नवीन YouTube चॅनलमध्ये. तर आज आहे ब्लॉग बनवण्याचा दुसरा दिवस. तर अशी सुरुवात झालेली आहे आपली यूट्यूबची जर्नी. तर बघूया आता पुढे काय काय मला शेअर करता येईल, तर ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल आणि ते रिअल असेल. तसं तर मी सोशल मीडियावर इतकी काय ॲक्टिव्ह नाही आहे आणि बोलायला पण कॉन्फिडन्स येत नाही आहे अजून मला. तर पहिल्या दिवसाचा अनुभव तर माझा खूप बॅड होता, तो नक्की मी शेअर करेल. तर असाच माझा ब्लॉग बघत राहा आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे सजेशन वगैरे काही असतील तर मला नक्की टिप्स द्या, ते नक्कीच मी फॉलो करेल. दुसरी गोष्ट अशी की माझे व्हिडिओ कोणत्या प्रकारचे तुम्हाला बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा आणि मी व्हिडिओ कसे तयार करावे किंवा काही टिप्स वगैरे असतील तर मला नक्कीच देऊ शकता आणि माझे कोणकोणते ब्लॉग बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर अशी सुरुवात झालेली आहे माझी. मला काही इतका अनुभव पण नाही आहे व्हिडिओ बनवण्याचा. तर इथे सुरू झाला आहे माझा जॉबचा टाईम. लॉकडाऊनपासून तर वर्क फ्रॉम होमच लागलेलं आहे माझं. त्याच्या अगोदर मी ऑफिसला जायचे, सकाळी लवकर उठायला लागायचे, टिफिन वगैरे बनवायचा आणि त्याच्यानंतर ऑफिसला जायचे. तर खूप दगदग व्हायची. आत्ता बरं आता बरं आहे वर्क फ्रॉम होम असल्यामुळे. तर इथे सुरू झाली आहे माझी संध्याकाळच्या आवरावर घरातले कामं, बेड वगैरे आवरणे, झाडझूड करणं, भांडे वगैरे लावणं. तर अशी प्रत्येक लेडीजला कामं करावी लागतात, तशीच मला पण करावी लागतात. तर इथे मी व्हिडिओचा एंड करते आहे. तर असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.